So hey guys, welcome back to my YouTube channel. आणि आजचा व्लॉग दिनचर्या व्लॉग होणार आहे. म्हणजे आता वाजलेच 4, दिनचर्या कसला, दिवस संपलाय, संध्याकाळ झाली आहे. बट आपल्या गावात, आमच्या गावात एक पूजा आहे गौरेशच्या घरी, तिथे आता आपण चाललो आहे. आणि तो गौरेश ठीक आहे, ठीक आहे. सो आपण त्याच्या घरी जातोय आता. ते कुठे बाहेर चाललेत, आता आपण तिथे जाऊन भेटू.
डेकोरेशन या असलाच होळी केला होता, होळी टायटॅनिक.
माझा घेते ना भाई, भंडारा राहताला त्याच्यात.
नेक्स्ट वर्षी.
मोठ्या आहे.
बोल आता काय चालू आहे आपल्याकडे?
काय नाही, कार्यकर्ते मेले एवढंच सांगतो.
आमच्याकडे आता आहे पूजा.
कार्यकर्ते मेले.
70.
किती वाजता?
3 वाजता.
3 3 वाजता आणि इकडे 3 वाजता आणि 7 वाजता महाप्रसाद चालू होणार, तुम्ही येईपर्यंत.
3 वाजून गेले. राजाचं दर्शन ओपन आहे रात्री 12 वाजता.
तनया का आता बोला.
आता काय बोला, तूच काय तर बोल आणि सांग.
मी काय बोलत तू.
मी काय कारागीर आहे बाबा.
Contract basis.
तुझ्याचं नाव घे, कोणाकडे आहे ती?
5000 रुपयात मकर बनवून येईल, भेटेल. अमित सावंत.
अमित सावंत.
7873456777.
काय नंबर? तर आज आहे गौऱ्याकडे पूजा, तर याचा मकर बनवत आहेत आणि त्यांचा गणपती आपला दिवस आहे, आपला गणपती कालच गेला. सो साफसफाई.
गणपती 11 दिवस तर आमचाच आहे, बाकी सगळे गेले वाडीतले. या रोहितचा पण गेले.
हे ह्या असं दाखवतो लागतं, हे वळण वळण कशी येतं मग?
वळण नको.
वळणार नाही तरी, तसंच
डायरेक्ट स्टेट, डायरेक्ट स्टेट मंदिर.
काय करू माहिती आहे का? नाही नाही, त्यांनी आता तुरे काढूया, तुरे.
आता जसा गेलोच ना, ही वळण वळण कशी दाखवली?
आता ह्या कट कर.
ही वळण अशी.
आधी एक कट करू असं लाव. अर्धा.
मस्त काय बीएमसी आज असतोय.
हे भाई रे, चालू आहे.
साफ कर चल.
इकडेच राहतो. मी आता म्हणजे मोठेपणा सांगत नाही, मी करोडोचा मालक आहे, पण मी इथे आल्यावरती हातपेटीतच काम करतो, हे लक्षात ठेव. प्रत्येकाने कोकणातल्या लोकांनी हा संदेश घ्यायचा आहे की इथे आल्यावर तुम्ही तुमची लायकी विसरून जायचं आणि इथे नोकरांचं काम करायचं.
तुम्ही काय करता काका?
सो गाईस, तिकडे काम चालू आहे आणि इथे मोबाईलमध्ये येते लोक.
काय झालं तरी? काय झालं लोकांकडे नाही खाल्लं तर त्यांनी? मी बघितलं लोकांकडे त्यांनी नाही खाल्लं, ठीक आहे.
ए, त्याच्या पोटात दुखत होत. ए ए, इकडे रे. काय नाही, आमच्याकडे पूजा आहे.
<laughs>
शेअर कर ना.
आता हे काय लाईट चालू करावी लागते बाई, दिसत नाही.
दिसत नाही.
हा हा बाई, थांब थांब थांब.
आता दिसतो का? हसायला ना, हस बेटा. रामनास, रामनास.
ही गुरु दिसतो रे.
त्याच्यात फिल्टर लागतात ना रे
नाही, फिल्टर इथं रॉ रॉ करायचं रॉ.
फक्त एक काढलं ना, एकच दोन काढू.
नाचतं कसं पाठी पुढे नीट कर ना.
इथे इथे इथे.
ए, पुढे नाही ना, थंय काय ठेवतो?
काय ते ऐकता काय रे होय? बाबा टाकलं.
मग काय ऐकलंय काय एवढीशी झाडू मारली तर चाय होईल. गाईस, मकर is ready. झाला ना काम करण्या काका इलो आता.
चाय घेऊन ये.
चाय घेऊ, चाय घे. होय, आता चाय येते, चाय चाय येते, चाय. ए हस.
गाईस चाय.
गाईस चाय. काय मेले या, मस्त केलं.
अरे भाई, भारी पाहिलं आता. ए, मकर बघ, मकर मकर.
मी कोट्याधीश आहे, पण आज इकडे आलो मी आपशेटच काम करतो.
अरे नाव आहे, हे काय करतोय? सो मकर फायनल झालंय.
सर्वांनी महाप्रसाद झाला या 7 वाजता महाप्रसाद चालू होणार आहे, तर तुम्ही येईपर्यंत.
सजावट.
नेटवर्क कव्हरेज माझ्या बाहेर आहे. तिकडे कापून गेलो. मी रेड कार्पेट आहे, ब्लॅक ब्लॅक नाही, sorry, green carpet, green carpet. Per piece 10,000 rupees.
ठीक आहे, जरा बनव ना.
बघ ना,
त्याचं क्रेडिट मी घेणार.
थोडासा टचअप बाकी होता.
थोडं त्याच्या बाकी नाही, आता आणलेलं लावतोय आम्ही.
आज उठताला काय?
ते आणून नाही का काय काय देतो इले गोलीची इले.
ए, हे काय संख्या बारकी गुलाबाची फुले हे लाव. तातणीने लाव गई, तातणीने लाव गई.
बारकी.
आता मग ते सर हे कुंकुम तिलक लावलं.
सो गाईज, आता आपण घरी जातोय. तिकडचा मकर वगैरे बांधून झालाय. काका गेलाय, सो मी बोललो की जरा घरी जाऊन येतो. अँड घरी जातो, थोडासा फ्रेश होतो, चेंज करतो, खातो आणि पुन्हा एकदा जातो गौरीशच्या घरी पूजेला. भटजी आलेले आत्ताच आणि आपण निघालो आहे. सो पुढे भेटू. ते the way हा व्ह्यू बघा. परवापासून आपल्याला हे आपण बघणार नाही, मुंबईच्या किरकिरीत जाणार आहोत, कारण का आपण परवा मुंबईत चाललो आहे. चला बाय. सो हे गाईज, आत्ता वाजले 7 आणि अजून पण पूजा चालूच आहे. आणि आपल्याला लेट झाला कारण का हा मेकअप करत होता आणि ह्याला वाटलं मी काय ते वेगळं बोलणार आहे. आत्ता आपण जाऊया पूजेला, बघूया. नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार.
गेल्यानंतर.
हे
कालांतराने एके दिवशी आपल्या प्रातर्विधीसाठी त्यांनी नदीच्या तीरावरती नौका उभी केलेली आहे व हा साधू वाणी निघालेला आहे.
सो गाईज, आपल्याला जायचं आहे आता कणेरी. आरती झाली आहे आणि चायचे कप राहिलेत, सो त्यासाठी जायचं आहे. आणि एक चायचा म्हणजे एक पॅकेट आणायला तिघं जण. आणि ह्याचा प्लॅन काय माहिती आहे का, इथे पूजा आहे आणि
ए, रिव्हील नाही करायचं आपल्याला, रिव्हील नाही करायचं आपल्याला.
सूप पियायचंय, सूप पियायचंय,
खूप नाही यायचं गप गप.
ह्याला पियायचंय, ह्याला पियायचंय. सो गाईस, मी काय म्हणतोय, ते दिसले का तुमका?
अरे कोण नाही घाबरत भेंडी.
गाईस, इथे एक भूत आहे, इथे एक भूत आहे आणि आम्ही तिथेच चाललोय.
नारलावर नारलावर गेम करून टाकू आपण. नारलावर गेम करू रे, नारलावर, नारलावर लगेच लगेच देवळात जाऊ.
आता पाहिजे. अरे मी असं ऐकलंय की भूत दिसलं की चड्डी घालायची असते आपली.
कोण नाही घाबरत आपण.
गाईस, हा याच ठिकाणी
आम्ही तुम्हाला स्पॉट दाखवतो.
बघा.
इथे इथेच
हा तो स्पॉट आहे, इथे गावठी आहे.
आलोय.
आणि दिसून आलो आता.
हा बघा.
आता आम्ही चाललोय पाय पडायला.
कामाची माणसं, कामाची माणसं, कामाची माणसं.
विनो.
विघ्न्या, विघ्न्या, नीट वाग.
Yes yes. हात बांधता आपण काय.
ए.
Hey guys, I am the
Vignya, लोणचं पाडवलं याच्यावर.
माझा
गौऱ्यावर.
मी नाही पाडवले बाबा, लागला असं चुका.
काय हो?
व्हिडिओ भारी असतात.
या बोलतय तर येता नाही, या पहिलाच सांगते, बाकी तू काय हो कर.
सवाल काय रे?
काम करण्याच्या पेक्षा या माझा ना.
तू कर काय ता, पण ता मी बोलतोय का येता नाही.
कशा गो?
अरे मी बोलतोय काय, कसं बोलतोय बघ.
जायचं ना तो? बस काय.
गाईज, मम्मी ते जेवायला बसले बघा.
हा, काय?
ती बघा. स्पेशल ना. लय नाही पाय.
नाही काय पडलं.
आता आपण पाय पडू. या बघा, नाही का?
अकेले अकेले.
हो, घेतलं घेतलं.
काय आमका उभ्या राहून.
सो गाईज, आरती झाली आणि भजनही झालं. तो आजच्या पुरता एवढंच. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू, म्हणजे मुंबईला जाताना कदाचित तो नेक्स्ट व्लॉग असेल. तो लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला येतो. ए बाय बोला रे.
Bye.
Body, I'm an icon, man. My girl about a 10. I should fuck her in the Benz. Niggas say they run my